Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
आपण मॉरिशसमध्ये बघू शकतो की ऊस लागवड पद्धत ही कशा पद्धतीने केली जाते. खरं तर या ठिकाणी आपल्याला कुठेही एकसारखं क्षेत्र हे दिसून येत नाही. या ठिकाणी आपण पाहिलं तर सर्व जसं डोंगराळ भाग असतो आणि जमीन वरखाली असते, त्याप्रमाणे इथं शेतीची या ठिकाणी लागवड केलेली आपल्याला दिसत आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती या देशामध्ये असंच ऊसाची लागवड केली जाते आणि या ठिकाणी पूर्ण ऊस हा गाळप क्षमतेच्या 80% प्रमाणामध्ये हा हार्वेस्टरनेच तोडला जातो. आपण पाहू शकतो की एकाच पट्ट्यामध्ये सलग असणारं ऊसाचं प्रमाण हे या मॉरिशसमध्ये किती प्रमाणात आहे. त्याचबरोबर ऊसाची लागवड ही कशा पद्धतीने आता आपल्याला दिसते हे आपण बघू शकतो. असेच लांबचे लांब पट्टे या मॉरिशस देशामध्ये ऊसाच्या लागवडीसाठी आपल्याला बघायला मिळतात. हे आपण पाहतोय की या ठिकाणी समोरच या ऊसाच्या पट्ट्याला लागून एक साखर कारखाना आपल्याला आता या ठिकाणी समोर दिसणार आहे. आपण बघू शकता, जवळजवळ झालं 2 मिनिट झाला आपण ही व्हिडिओ काढतोय आणि यामध्ये सलग ऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. विचार केला तर कमीत कमी आता आपण 2 ते 2.5 किलोमीटर आलेलो असेल आणि आपल्याला पूर्ण हा ऊसाचा पट्टा या मॉरिशस देशामध्ये पाहायला मिळतोय. आपण बघू शकता की हार्वेस्टरने कशा पद्धतीनं या ठिकाणी ऊस तोडणीचा कार्यक्रम चालू आहे. हे पहा, हार्वेस्टरने या ठिकाणी कंटेनरमध्ये कशा पद्धतीनं ऊस टाकला जातोय.